हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आत्या मामांनी दोन्ही नातींचं नवस बोललेले होते, तर ते नवस फेडण्यासाठी जायचं आहे शुक्रवारी आम्हा सगळ्यांना. पण कंदुरीचं नवस बोललेले होते आत्याने ते, म्हणजे देवाच्या ठिकाणी जत्रा घेऊन जायची असती, तर कंदुरीची यात्रा म्हणजे कंदुरीचा कार्यक्रम देवाच्या ठिकाणी न्यायचा आहे. तर नवस फेडण्यासाठी ना देवाच्या ठिकाणी जाऊन कंदुरीचा कार्यक्रम करायचा आहे तिथं आणि पाया पडायला पण न्यायचं आहे तिला. तर चला, त्यासाठी चालू आहे आवरावरी चालू आहे 2 दिवसापासून आणि साफसफाई पण चालू आहे घरातली. तर काल 2 बेडरूम आवरले होते, तर आज हे पूर्ण किचन आवरायचं आहे. सगळे भांडे वगैरे आहे तर सगळे घासून काढायचे आहे. आणि आपण कसं काही कार्यक्रम असला म्हणजे आपला घरचा काही कार्यक्रम असला तर सुरुवातीला आपण काय करतो, म्हणजे सुरुवात कशापासून करतो, जे आपलं घरातली साफसफाई असते भांडे वगैरे तर त्याच्यापासून सुरुवात करतो. तसंच आम्ही पण म्हणजे घरातला कार्यक्रम आहे त्यामुळे मग घरातील सगळं पूर्ण साफसफाईला म्हणजे साफसफाई चालू केली घरातील. म्हणजे 2 बेडरूम तर काल आवरलेच आहे, तर आज हे किचन आवरायचे पूर्ण. तर किचनमधले सगळे भांडे पण घासायचे, पूर्ण किचन क्लीन करायचे. तर आता कंदुरीच्या कार्यक्रमासाठी बाजरीचं पीठ तर हे पाहिजेच, त्यासाठी इकडे गिरणीमध्ये बाजरी पण दळायला टाकलेली आहे. तर हे बघा एवढं असं पीठ, अर्धी गोण पीठ दळलेलं आहे, म्हणजे भाकरीसाठी पीठ लागेल ना कंदुरीच्या कार्यक्रमासाठी. तर इकडं गिरणीमध्ये घरगुती गिरणीमध्ये आता पीठ पण तयार करून ठेवू राहिलं. एवढी अर्धी गोण पीठ दळलंय. तर आता हे किचनमध्ये जेवढे भांडे आहे ना सगळे पण भांडे ना घासायचे आणि किचन पण घासायचे, म्हणजे किचनची रूम पूर्ण क्लीन करायची आज. तर आता पूर्ण रॅकवरले आहे ना, म्हणजे भांडे जेवढे होते तेवढे पण काढले, तिन्ही रॅकवरले काढून घेतलेले, पूर्ण रिकामी केली. आता झटकून आणि पुसून काढायचे व्यवस्थित. तर बरण्या काही इकडं घेतलेल्या आहे किचनमध्ये घासण्यासाठी. त्यानंतर इकडे डबे पण घेतलेले, काढून घेतले, म्हणजे रॅकवर जेवढे होते ना तेवढे सगळे पण भांडे काढले, काही बाहेर पण घेतले घासायला. हे बघा इकडं एवढे सगळे भांडे घासायला काढलेले रॅकवरले.
तर दरवेळेस आहे ना आम्ही हा या रॅकी ना बाहेर घेतो, कारण की मग पाणी टाकूनच म्हणजे पूर्ण पाण्याने धुवून घेतो. पण ह्यावेळेस मी काय केलं तर ओल्या फडक्याने पुसून घेतलं आहे फक्त, कारण की आता आज गुरुवार आहे, म्हणजे सॉरी, तर आज आहे ना बुधवार आहे, तर दोनच दिवसावर जत्रा आली, त्यामुळे कामं पण भरपूर असे पडलेले, स्वयंपाक खोली पण सारवायची, अजून भरपूर असे कामं आहे, बाकीचे पण कामं आहे, मसाला करायचा, अजून येसूर वगैरे बनवायचा, सगळे कामं अजून तसेच राहिलेले आहे. आत्या दळण करताय, दळण करून आता आत्या बाजरीचं पीठ तयार करते गिरणीमधून काढून, कारण बाजरीचं पीठ पण लागणार आहे ना. तर मग थोडंसं असं चालू चालूच म्हणजे पटपट करून घेऊ राहिलो, कारण दिवस भरपूर कमी आहे आता, दोनच दिवस राहिली यात्रा, त्यामुळे पटपट करून घेतोय. तर आता भांडी धुवायला सुरुवात केली आहे, आतमधलं सगळं आवरून झालं. तर चला आता भांडी धुवून घेते सगळे पण हे राहिलेले. हॅलो फ्रेंड, तर आता हे बघा सगळे भांडे घासून झालेले आहे, पूर्ण क्लीन केले भांडे. हे बघा सगळे पण, मिक्सर पण क्लीन केलं, आता फक्त आतमधले राहिले हे. तर आता फक्त डब्बे घासायचे राहिलेले आहे आणि आता इकडं हे बरण्या पुसायच्या राहिलेलं आहे. तर चला हे बरण्या पण सगळं आता इथलं फक्त क्लीन करायचं राहिलं आहे, ते हे सगळं करून घेते. तर तोपर्यंत बाहेरचे भांडे पण सुकतील. तर हे बघा पूर्ण किचनमधलं बरण्या वगैरे होतं तर ते सगळं क्लीन करून घेतलं आहे. आता बाकीचे जे भांडे बाहेरचे तर ते लावायचे आणि डब्बे राहिले फक्त लावायचे. बाकी आता सगळं आवरलं आहे किचनचं.
हॅलो फ्रेंड, तर हे बघा आता संध्याकाळचे 6, 6:30 वाजले आणि मस्त असं पूर्ण किचन मी सकाळी आवरायला काढलं होतं, तर सगळं आवरून झालेलं आहे. हे बघा सगळे भांडे कसे चमकते. नाही 15 दिवसातून तर महिन्यातून एकदा तरी हे किचन म्हणजे सगळे भांडे काढायला पाहिजे आवरायला, कारण की भरपूर अशी धूळ बसलेली असते ना, त्यामुळे आम्ही 15 दिवसातून नाही टाईम भेटला तरी महिन्यातून काढीत असतो. बघा सगळे भांडे पण लावून घेतले आता मी. त्यानंतर इकडं आता भाजी पण शिजायला टाकून दिलेली आहे. तर आता भाजी शिजून झाली आहे, तर आता भाकरी करायची मस्त गरमागरम चुलीवरती.